आज साळाव ते आगरदांडा या रस्त्याच्या भूमिपूजन सोहळ्यासाठी मंचावर उपस्थित आपले सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय खासदार, राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय ॲडव्होकेट महेशजी मोहिते, मंचावर उपस्थित शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, बहुसंख्येने उपस्थित असणारे मुरुड तालुक्यातील सरपंच, आजी माजी सदस्य, विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, खरं तर या कार्यक्रमात येत असताना माझ्या गाडीचं दुर्दैवाने ॲक्सिडेंट झालं आणि सुदैवाने त्या गाडीच्या अपघातामध्ये एक माणसाचा मृत्यू झाला. हे तेव्हा सत्य आहे, त्याला एकच तास झाला असेल. पण हा कार्यक्रम महत्त्वाचा होता. पण त्या पेशंटला हॉस्पिटलपर्यंत घेऊन गेलो, तक्रार झाली, माझ्याही थोडा पायाला दुखापत झाली. परंतु हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणून त्या प्रक्रियेतनं बाहेर येऊन मी मंचावर बसलो, मला उठता येत नव्हतं. साहेबांच्या शुभ हस्ते याचं त्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. खरं तर हा रस्ता मुरुडच्या सर्वांगीण विकासासाठी अतिशय महत्त्वाचा असा रस्ता निश्चित आहे. माझ्या दोन्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान मी जेव्हा पहिली निवडणूक पराभूत झालो, त्यानंतर दुसऱ्या निवडणुकीच्या दरम्यान या रस्त्याची अतिशय दुरवस्था होती, याची पूर्ण आपल्याला कल्पना निश्चित आहे. परंतु दुसऱ्या निवडणुकीच्या एक वर्ष अगोदर या रस्त्याचं 7 कोटी 20 लाखाचं काम सुप्रभात कन्स्ट्रक्शन अर्थात माजी आमदारांच्या फर्मकडे होतं, हे आपल्याची कल्पना निश्चित आहे. मी आमदार झाल्यानंतर खूप तक्रार वजा या कामासंदर्भात हरकत घेतली की तो रस्ता चांगला व्हायला पाहिजे. किंबहुना अधिकाऱ्यांबाबतीत तक्रार केली, त्याची व्हिजिलन्स झाली, ब्लॅकलिस्ट झाले ते कॉन्ट्रॅक्टर. मध्ये ज्या सरकारच्या अदलीबदलीमध्ये पुन्हा ते काम रिलीज झालं, मग ते बिलं कशी निघाली, काय निघाली, या सगळ्या मुरुडच्या मान्यवरांना माहिती आहेत. मग मोर्चे, आंदोलन, सगळ्या गोष्टी या आपल्या ज्ञात आहेत. पण अतिशय लोकांना त्या रस्त्याचा त्रास होता याची मला निश्चित कल्पना होती. सरकारच्या पहिल्या 2 वर्षाच्या, 2.5 वर्षाच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने त्याला निधी उपलब्ध होऊ शकला नाही.
परंतु आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब झाल्यानंतर PWD मंत्री चव्हाण साहेबांच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनीच प्रयत्न करून या रस्त्याला खऱ्या अर्थाने 32 कोटी निधी आपण प्राप्त केला. आज जे बोर्ली नाक्यावरती कॉन्क्रीट आपण बघितलं ते मला 77 लाखाचं ते काम पूर्ण झालं. आणि बोर्ली नाका ते साळाव हा 1 कोटी 83 रस्ता लगभग पूर्ण झाला. पण बोर्ली ते आगरदांडा रस्ता, या रस्त्याची 10 पार्टी टेंडर 27.5 कोटी रुपयाची आपण निविदा प्राप्त करून त्या संबंधित कोणाला काम पण वाटप केलंय. आणि लगेचच साहेबांनी मला मगाशी विचारलं कधी सुरू होणार, पण साहेब लगेच सुरू होणार, काही चिंता करायची गरज नाही, वर्क ऑर्डर सहित आपण काम दिलेलं आहे. आज आपण बघितलं नांदगावमध्ये देखील कॉन्क्रीटचं आपण हे काम इथे सुरू केलंय. पण मुरुड फेस्टिवलच्या माध्यमातून साहेब त्या ठिकाणी आला होता, तर आपल्या भाषणामध्ये आपण निश्चित खंत व्यक्त केली होती की आमदार मी तुम्हाला विधानसभेच्या माध्यमातून खरंच मदत केली नाही आहे आणि हे त्रिवार सत्य आहे. पण तुम्ही या रस्त्यांच्यामुळे निवडून आलात असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. हा रस्ता पहिला करा हा माझा आदेश आहे. आणि म्हणून जे बजेट मला 40 कोटी प्राप्त झालं रस्त्यांसाठी, त्याच्यातले लगभग 32.5 कोटी रुपये मी या मुरुड तालुक्यासाठी खरं तर मी दिले. आणि साहेबांना त्याच वेळेस सांगितलं की साहेब तुम्ही चिंता करू नका, एक महिन्याच्या आतमध्ये आपल्या शुभ असल्या रस्त्याचं उद्घाटन मी करणार म्हणजे करणार. तर आमच्या भगिनी कल्पनाताईंनी त्या फेस्टिवलचं नेतृत्व केलं होतं आणि म्हणून त्या मंचावर आपण सांगितलं आपला आदेश नक्की पाळला. कारण आम्ही आज मंच जो दिसतोय तर आपले सगळेच मंडळी मला वाटते शिष्य मंडळी आहेत सगळेच, काही अंश एका दोन सोडले तर, पण बऱ्यापैकी फ्रंटलाईनचे आम्ही साहेबांबरोबर काम केलेलं आहे. साहेबांचा स्वभाव, विचार, आचार, कामाची पद्धत निश्चित माहीत आहे. कधी तर साहेब माजी आमदार अशी चर्चा लोकांमध्ये बोललं जातं की एवढा निधी म्हणजे आणतो कुठून? खरं तर ही कला साहेबांच्यामुळेच अवगत झाली, यात मी जाहीर निश्चित सांगतो. कारण साहेबांबरोबर काम करत असताना प्रशासन काय आहे, त्या प्रशासनाची परिभाषा काय असते हे मी अतिशय जवळून जाणून घेतलेलं आहे. मीच नाही आहे ते मंचावर बहुतांशी आज मान्यवरांनी जाणून घेतलेलं आहे.
मागच्या आठवड्यामध्ये माझ्या विधानसभा मतदारातल्या दोन धरणांचा जेव्हा प्रश्न होता, एक सांबरकुंड आणि एक मुरुड तालुक्यातला वांद्रे, साहेब देखील दोन मिटिंगला उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं, कुठल्या परिस्थितीमध्ये ही दोन्ही धरणं व्हायलाच पाहिजे, तर कित्येक वर्ष प्रतीक्षा असणारी धरणं निश्चित आहेत. साहेबांना मुद्दाम घेऊन गेलो, कारण साहेब ज्या पक्षाचे अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी, त्याच पक्षाचे अर्थ खात्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असल्यामुळे मला माहित आहे साहेबांना घेऊन गेले की निधीची कमी पडणार नाही आहे. कारण साहेब पण वित्तमंत्री होते, त्यामुळे साहेबांना सगळंच या गोष्टीतलं बारकावे माहीत आहेत. आणि मग साहेबांना दोनदा रिक्वेस्ट केली, साहेब दोनदा आले, बैठक घेतल्या, संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं. सांबरकुंडा संदर्भात साहेबांच्याच याच्या माध्यमातून निविदा त्यावेळेस निघाली होती आणि ते काम माझं सोपं झालं. वांद्र्या संदर्भात सगळ्यांचंच म्हणणं होतं की हे धरण व्हायला पाहिजे, त्याला काही हरकत दावे होते. त्याच्याही आराखड्याला 1 कोटी रुपये आपण मंजूर केलेत. येणाऱ्या वर्षामध्ये त्याचा पूर्ण आराखडा करून टेंडरला निश्चित येईल. कारण साहेबांनी ते डिपार्टमेंट म्हणजे साहेबांच्याकडे ते खातं असल्यामुळे साहेबांना त्याच्या उणीवा माहीत आहेत सगळ्या. पण साहेब, मागच्या 2 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये काहीशे हजारो कोटीचे मी कामं आणू शकलो, याचा मला सार्थ अभिमान निश्चित आहे. आणि म्हणून दोन्ही तालुके पर्यटन असल्यामुळे विशेषतः पर्यटनाच्या दृष्टीने त्याला वाढ देण्यासाठी, त्याला मदत होण्यासाठी डेव्हलपमेंट अतिशय महत्त्वाची आहे. आणि म्हणून मुरुड शहरापासून आपण सुरुवात केली ते साळावपर्यंत, विशेषतः समुद्रकिनारी आपण सगळेच बंधारे आले. मी मगाशी मुरुड शहरालगतचं बंधाऱ्याचं उद्घाटन करून आलो, जसं आमच्या संतोषच्या होडीचं ओपनिंग करून आलो. कारण बरं आहे, आज कसं आहे की एका जहाजातनं आम्ही होडीत प्रवास करायला सगळे मंडळी आहेत, म्हणून पहिलं होडीचं उद्घाटन केलं, त्यानंतर त्या बंधाऱ्याचं उद्घाटन केलं. आज मला 61 कोटीपैकी 34 कोटीचे बंधारे ह्याच भागामध्ये आहेत, म्हणजे काशीदपासून नांदगाव ते मुरुडपर्यंत, जेणेकरून समुद्रावरचं सगळ्या ज्या आपल्या बागायतदारांना संरक्षण व्हावं या दृष्टिकोनातून आपण सगळीच ती कामं आणलेली आहेत. साहेबांनी माझ्या अथक प्रयत्नातून खऱ्या अर्थाने रेवस करंजा पुलाच्या संदर्भात त्याच्या निविदा पूर्ण होऊन खऱ्या अर्थाने ते टेंडर पण झालेले आहेत. पण मी आमदार झाल्यानंतर पहिल्या अधिवेशनामध्ये पहिला प्रश्न लावला, तो देखील गुरुवर्य अंतुले साहेबांच्याच नावाने निश्चित लावला, कारण त्यांचं त्यावेळेचं ते स्वप्न होतं की रेवस करंजा ब्रिज झाला तर तळ कोकणात जाणारा चौथा मार्ग मोकळा होईल.
आणि मागच्या 2 वर्षात मला काही करता आलं नाही आहे, पण आताच्या 2 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने त्याचं टेंडर झालं, मध्यंतरी टेंडर झालं, पण आमच्या इथले विधान परिषद विद्यमान आमदार जयंत पाटील त्याला हरकत दिलेली साहेब की त्याची उंची वाढवा. ती फक्त तक्रार होत होती, कारण त्याचा धंदा पलीकडे साईडला जेटीचा, माझी जहाजं या ठिकाणी गेली पाहिजे, उंची वाढवा. आणि म्हणून पुन्हा ते अपडेट झालं, 2000चं टेंडर ते 3000 कोटीवरती गेलं. थोडासा उशीर नक्की झाला. आपण बघितलं न्हावा शिवडी हा जो सेतू आहे त्याचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान यांच्या हस्ते झालं, आपण बघितलं. त्यालाच जोडणारा खरा हा रेवस करंजा पूल आहे. म्हणजे न्हावा शिवडी ते कोस्टल भाग, उरण करंजा, करंजा टू रेवस आणि रेवस ते रेवती हा जो रस्ता आहे हा खऱ्या अर्थाने मुरुड किंवा कोकणाच्या सर्वांगीण विकासासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आपण बघत असाल की त्याचंही अपडेटिंग आपल्या मोबाईलवर सगळ्यांना आलेलं आहे, त्याची अलाइनमेंट पूर्ण आलेली आहे. आणि येत्या 6 महिन्यामध्ये त्याही याला गती मिळेल असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि म्हणून मुरुड शहर आणि बाकी 24 पंचायतीच्या डेव्हलपमेंटसाठी जो आपण आराखडा तयार केला आहे, विशेषतः शहरामध्ये तर मला कामं झालीत ना असं मला नक्की वाटतं, पण ग्रामीण भागामध्ये बरेचसे कामं आता करायला पाहिजेत. मंगेशजींनी पाण्यासंदर्भातला प्रश्न उपस्थित केला, पण मुरुड तालुक्यामध्ये मला वाटतंय 70-80 कोटीची धरण म्हणजे पंचायत पासने तिन्ही धरण मी निधी दिलेला आहे, त्याची कामं देखील चालू आहेत. पण मंगेशजी, अनेक लोक मला सांगतायत की तुम्ही एवढी कामं आणता, कुठेही आपलं त्याची चर्चा होत नाही आहे किंवा लोकांवर पोहोचत नाही आहे. खरं आहे, त्रिवार सत्य आहे. कारण मी मुळात साधा असल्यामुळे मी कुठली अशा चर्चेमध्ये जात नाही आहे की हे काम मी आणलं, हे करायला पाहिजे. जनतेचे सेवक म्हणून काम करण्याची संधी तुम्ही दिली आहे, ती प्रामाणिकपणे करणार, कुठेही डाग लागणार ही दक्षता निश्चित घेणार. जो कार्यकर्त्यांचं काम आहे मनापासून ते माझ्यापर्यंत आलं की ते काम करण्याचा निश्चित मी प्रयत्न करतो. आणि म्हणून सरकार, केंद्र सरकारच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपल्या ग्रामीण भागासाठी विकासासाठी खूप सारा निधी आला आहे, याची आपल्याला निश्चित कल्पना आहे. आणि मग येणाऱ्या काळामध्ये त्याला गतीने आपण काम करण्याचा प्रयत्न निश्चित करणार. कारण साहेबांच्या पाठीत वाढलेले आम्ही सगळे या ठिकाणी नेते असल्यामुळे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रशासकीय कामामध्ये खरं तर साहेबांकडे शिकून आम्ही आज या ठिकाणी निश्चित कार्य जातो. कसं हा रस्ता 60 दिवसामध्ये मी निश्चित पूर्ण करणार. आणि मोहिते साहेबांनी सांगितल्याप्रमाणे चव्हाण साहेबांच्या हस्तेच हा लोकार्पण होणार आमच्या सगळ्या उपस्थितीत, हा शब्द देखील मी देतो. कारण कालच मी त्यांना फोनद्वारे सांगितलं की साहेब, आचारसंहिता लागेल असं एकंदर वातावरण निर्माण आहे. आणि मग जेवढी कामाचं उद्घाटन गतीने करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करतो, कारण 4 तारखेपासून माझ्याकडे क्रिकेटची भव्य स्पर्धा, मी आपल्याला या मंचाद्वारे आमंत्रण देतो की आपण सगळ्यांनी आपल्या सगळ्यांचा सन्मान माझ्या MD foundation माध्यमातून मी निश्चित करणार. परंतु चव्हाण साहेबांना सांगितलं, निश्चित सांगितलं की आपल्या अनुपस्थितीमध्ये आम्ही आज हा सोहळा पूर्ण करतोय, पण आपल्या लोकार्पणच्या वेळेला आपल्या शुभास्ते आपण लोकार्पण करणार. मी मोहिते साहेबांना मध्ये रोखलं नाही, पण मी आता नक्की सांगतो की आज महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे, केंद्रामध्ये देखील सरकार आहे. या 5 वर्षामध्ये महाराष्ट्राने सगळी गणित राजकीय बघितली. मग जिथून आम्ही निवडून आलो त्यांना सोडून वेगळी आघाडी निर्माण झाली. उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले, 2.5 वर्षांनी पुन्हा बदल झाला, पुन्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. हे सगळे आपल्या ऍक्टिव्ह कार्यकर्त्यांना सगळं माहिती आहे. पण आता महायुतीवर आपण एकत्र आहोत. 2-5 दिवसामध्ये आचारसंहिता केंद्राची निश्चित लागेल. माझ्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी देखील आज अंतर्मनातून मी सांगतो की महायुती आज भक्कम आहे. कोणी किती दावे केले तरी काळजी करायची अजिबात गरज नाही आहे, कारण आमचं काम निश्चित बोलणार आहे लोकांपर्यंत. आणि म्हणून मध्यंतरी मी एका पत्रकारांना जेव्हा बाईट दिली तेव्हा मी सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या सभेमध्ये काही बोललं जातं की आम्हाला एकच वादा धैर्यशील दादा असं सगळं चित्र तुमचं निर्माण होतं. पण महायुतीमध्ये तटकरे साहेब हे स्थावर खासदार आहेत, सिटिंग खासदार आहेत आणि एक मास्टर माइंड कामा स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचलेले सर्वमान्य असे लोकनेते म्हणून त्यांना नक्की आपण जाणतो. आज ते खासदार असताना तुम्ही दावा कसा काय करणार, हा माझ्या सर्वसामान्य माणसाला निश्चित प्रश्न पडतो. आणि मग मी सांगितलं की काही आता तरी महायुतीचे उमेदवार, रायगड जिल्ह्याचे उमेदवार खासदार म्हणून आदरणीय तटकरे साहेबांची याचा तीळ मात्र शंका नाही. आणि कितीही कोणी उलटफेर गणिते लावली तरी तटकरे साहेबांनी एवढं तर राजकीय गणित लावणारा नेता महाराष्ट्रात देशात नाही आहे. कारण इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी त्या इतिहासात जाणार नाही, पुन्हा साहेब बोलून माझं कान पकडतील.
पण साहेब साहेब राजकारणाचे कलाकार आहेत, जादूगार बोलत चालेल. त्यामुळे असं कोणी चर्चा करू नये. खरा आम्ही दावा करायला पाहिजे, आम्ही करणार नाही आहे. त्या साहेबांचं काम गेले कित्येक वर्ष आपण सगळ्यांनी बघितलंय आणि मग अशा पण चर्चा करून उगाच लोकांमध्ये वेगळं काय देऊ नका, अशी माझी भारतीय जनता पार्टीच्या समस्त सर्व नेत्यांना मनापासून विनंती आहे. रायगड जिल्ह्यामध्ये अतिशय खूप छान पद्धतीने आपण तिघे जण एकत्र येऊन काम करतो. एवढी ताकद मला वाटत नाही महाराष्ट्राला कुठल्या जिल्ह्यामध्ये निर्माण असेल, कारण आपण एकत्र गणित बघितलं तर सगळेच आमदार, सगळेच नेते एका छताखाली आहेत, त्यामुळे कुठली चिंता करायची गरज नाही आहे. पण उगाच कुठल्या तरी वेगळ्या बुद्धीने तुम्ही सांगाल की आम्ही एकच वादा विदा, आता वादा राहत नाही आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे, मी काय याच्यामध्ये वेगळ्या बाबतीत बोलत नाही आहे, पण न्यायिक असेल ते खरं बोललं पाहिजे. आणि म्हणून आज या मंचावर निश्चित मी तुम्हाला सांगतो, 2-5 दिवसामध्ये या सगळ्या उमेदवाराची घोषणा होईल, आपल्या सगळ्यांना कळेल. आणि साहेब, तुमची नितांत गरज आहे जिल्ह्याला, कारण कामा स्वरूपात गेले कित्येक वर्ष आपण जे लोकांना दिलाय, जो विकास आणलाय, तो लोक कधीही विसरणार नाही आहे. राजकारणा पलीकडे जाऊन ज्यांचे खऱ्या अर्थाने संबंध जनमानसाच्या शेवटच्या माणसापर्यंत आहेत, ते आदरणीय तटकरे साहेबांनी आम्ही जाहीरपणे निश्चित सांगेल. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुकी बाबतीमध्ये कोणीही किती शंका घेतल्या, काही व्हॉट्सअप जरी आलं तर या मतदारसंघातनं कुठल्याही मतदारसंघात लीड मिळणार नाही. तो लीड माझ्या या विधानसभा आपल्याला देणार, ह्या वचन आपल्याला निश्चित देतो, कारण आपलं काम निश्चित बोलणार आहे. आणि आज महायुतीच्या माध्यमातून सरकारचा निधी प्रत्येक गावागावात पोहोचवण्याचं काम समस्त पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, सरपंचाच्या माध्यमातून आपण पोहोचवलंय. ज्यांच्याकडे काही नाही ते अगदी गर्जना करतायत, ज्यांच्याकडे खरोखर काही नाही आहे. मी आज कुठल्या पक्षाचं नाव घेऊन टीका घेणार नाही आहे, पण ज्यांच्या विरुद्ध मी निवडून आलो त्यांचा नामोनिशाण निघून गेले, शोधावं लागतो लोकांना. आज अलिबागचं चित्र साहेब तुम्ही बघा, कधी काळी आपण देखील त्यांचा हात पकडून एक पाऊल पुढे टाकण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा आता वय पण झाले, विचार पण सगळे वेगळे झाले, एक संगती नाही आहे आणि त्यांच्या गाडीतून बसायला जातच नाही आहे. आज या मतदारसंघातील लोक हुशार आहेत, चालत्या गाडीत बसतायत, तर आपल्याच गाडीत लोक बसतायत, त्याच्यामुळे प्रवास एकदम इझी आहे, तुम्ही काळजी करायची गरज नाही आहे. आणि आपल्या तिघांचे समस्त नेते देखील कार्यरत आहेत आणि एवढे स्टार नेते एका मंचावर असताना मुरुड का अलिबाग का जिल्ह्याचा विचार करायचा काही गरज नाही आहे, कारण मला प्रत्येकाचा स्वभाव, विचार, आचार सगळ्या गोष्टी अगदी जुळून माहिती आहेत.
कधी कधी तुम्ही आदेश देता की असं करू नको, ठीक नाही आहे, मी आदेश पाळतो तुमचा, कधीही त्याला त्याला जाऊन देत नाही आहे, कारण आपला एवढा वर्षाचा अनुभव आहे. आणि म्हणून अशा पद्धतीची विकास कामं करत असताना आपला आशीर्वाद नेहमी आमच्या पाठी राहिलेला आहे. आज मी निश्चित सांगेल की सर्वांगीण विकासासाठी जो शब्द माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या जनतेला दिला की मुरुडच्या सर्वांगीण विकासासाठी मी मुरुडला दत्तक घेतोय, खरं आहे की येणाऱ्या काळामध्ये मुरुडची सगळी कामं करण्याचं वचन या मंचावर मी देतो, हा शब्द तुम्हाला देतो. पुन्हा एकदा मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित बहुसंख्य आलेले मुरुड तालुक्यातील सर्व सर्व माझे मतदार किंबहुना नेते यांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.